काल तर एकाने सांगितलं, म्हणले अजित पवार औरंगाबादला गेले आणि जेवण झाल्यावर त्यांना Ice Cream मिळालं नाही म्हणून दोन लोकांना सस्पेंड केलं. तुझ्या आईला एवढी माझी वाईट अवस्था झाली, मला Ice Cream मिळालं नाही. एक तर मी जाहीर सभा ज्यावेळेस सुरू होतात त्यावेळेस Ice Cream खातच नाही, कारण माझा घसा बसतो. हे पण Ice Cream खात नाही, ग- गार पाणी आम्ही पित नाही, आम्ही कोमट पाणी पितो. का तर घशाला थोडासा मदत व्हावी म्हणून.
Mission Maharashtra.